नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सर्व भरती असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी आपण माहिती सगळं कव्हर करून घेणार आहोत. सर्व प्रश्न I am P S आहेत, एक्स्ट्रा माहिती देखील असणार, त्यासाठी व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आजचा आपला भाग असणार आहे तीनशे बहात्तरावा. या भागामध्ये आपण अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दिवसातील जेवढे काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न बनतील बघा, तर ते सर्व प्रश्न आपण या ठिकाणी कव्हर करून घेणार आहोत. प्रश्न पहिला आहे, नासा हे कोणत्या वर्षापर्यंत चंद्रावर अणुभट्टी बांधणार आहे? तर नासा हे बघा पर्याय क ती दोन हजार तीसपर्यंत. केव्हापर्यंत? दोन हजार तीसपर्यंत नासा हे चंद्रावर अणुभट्टी बांधणार आहे. आता नासा बांधणार आहे. तर नासाची स्थापना झाली होती एकोणीसशे अठ्ठावन्न साली, वॉशिंग्टन डी सी या ठिकाणी बघा नासाचं मुख्यालय आहे. फुल फॉर्म जर विचारला तर लक्षात असू द्या, National Aeronautics and Space Administration. National Aeronautics and Space Administration असा नासाचा फुल फॉर्म आहे. चीन दोन हजार तीस दोन हजार पस्तीसपर्यंत बांधणार आहे. चीन हा देश दोन हजार पस्तीसपर्यंत बांधणार आहे. हा जो काही अणुभट्टी बांधण्याचा प्रकल्प आहे बघा, तर तो आर्टेमिस उपक्रमाचा भाग आहे. लक्षात असू द्या, आर्टेमिस उपक्रमाचा भाग आहे. चंद्रावर मोहिमेसाठी संशोधनासाठी कायमस्वरूपी वीज उपलब्ध होईल या उद्देशाने हे चंद्रावर अणुभट्टी बांधणार आहे. केव्हापर्यंत बांधली जाणार आहे? दोन हजार तीसपर्यंत. पुढचा दुसरा प्रश्न पाहूया. राष्ट्रीय संरक्षण अकादमीच्या कमांडंट पदाचा पदभार हा नुकताच कोणी स्वीकारला आहे? तर vice admiral Anil Jaggi. Vice admiral Anil Jaggi यांनी राष्ट्रीय संरक्षण अकादमीच्या कमांडंट पदाचा पदभार हा नुकताच स्वीकारलेला आहे. कोणाच्या जागेवर आलेले आहेत? तर vice admiral Gurcharan Singh. Vice admiral Gurcharan Singh यांच्या जागेवर आता व्हाईस ॲडमिरल अनिल जग्गी हे राष्ट्रीय संरक्षण अकॅडमीच्या कमांडर पदाचा पदभार हा सांभाळणार आहेत. लक्षात असू द्या. आता हे कोणत्या ठिकाणी आहे एन डी ए? तर खडकवासला पुणे या ठिकाणी आहे बघा, खडकवासला पुणे. काल एक प्रश्न आपण कव्हर केला होता एन डी एच्या धर्तीवर, म्हणजेच राष्ट्रीय संरक्षण अकॅडमीच्या धर्तीवर कोकणातील पहिलं सैनिकी शाळा कुठे स्थापन केली जाणार आहे? कोकणातील पहिली शाळा, तर लक्षात असू द्या, पहिली सैनिकी शाळा ही कोकणातील सावंतवाडी या ठिकाणी बघा सुरू केली जाणार आहे. कुठे? सावंतवाडी या ठिकाणी, ज्याचं नाव असणार आहे भोसले सैनिक स्कूल. झालं, कालचा प्रश्न कव्हर झाला. आता व्हाईस ॲडमिरल यांच्याबद्दल थोडीशी महत्त्वाची दोन तीन पॉईंट्स आहेत बघा, ते कव्हर करून घेऊया. व्हाईस ॲडमिरल अनिल जग्गी यापूर्वी महाराष्ट्र नौदल फ्लॅग ऑफिस कमांडिंग होते. कोण होते? तर महाराष्ट्र नौदल फ्लॅग ऑफिस कमांडिंग होते. लंडन येथील भारतीय उच्चायुक्तालयामध्ये ते नौदल सल्लागार म्हणून काम देखील पाहिलं आहे त्यांनी, नौदल सल्लागार म्हणून.
पुढचा तिसरा प्रश्न आहे, देशातील पहिला बालविवाह मुक्त जिल्हा कोणता ठरला आहे? तर देशातील पहिला बालविवाह मुक्त जिल्हा ठरलेला आहे बघा पर्याय अ बालोद छत्तीसगड. नुकतंच बघा मुख्यमंत्र्यांनी घोषणा केलेली आहे देशातील पहिला बालविवाह मुक्त जिल्हा म्हणून बालोद छत्तीसगड. छत्तीसगडचे मुख्यमंत्री कोण आहेत? विष्णू देवसाय. छत्तीसगडची राजधानी काय आहे? तर रायपूर ही छत्तीसगडची राजधानी आहे, लक्षात असू द्या. गेल्या दोन वर्षामध्ये बघा एकही बालविवाहाची केस ही त्या ठिकाणी आढळली नसल्याने हा जिल्हा बघा बालविवाह मुक्त जिल्हा म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. पुढचा चौथा प्रश्न आहे, भिकारी मुक्त शहर माहिती आहे का? भिकारी मुक्त शहर, देशातील पहिलं भिकारी मुक्त शहर. कमेंट करून सांगा, हा प्रश्न I am P आहे. देशातील पहिलं भिकारी मुक्त शहर. भटके कुत्रे मुक्त शहर दिल्ली आहे, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. पुढचा चौथा प्रश्न आहे, ट्रायबल जिनोम सिक्वेन्सिंग प्रोजेक्ट सुरू करणारे देशातील पहिले राज्य कोणते? ट्रायबल जिनोम सिक्वेन्सिंग प्रोजेक्ट सुरू करणारे देशातील पहिले राज्य कोणते? तर त्याचं उत्तर असणार आहे बघा पर्याय ड गुजरात. गुजरात हे बघा ट्रायबल जिनोम सिक्वेन्सिंग प्रोजेक्ट सुरू करणारे देशातील पहिले राज्य ठरलेलं आहे. I am P प्रश्न आहे. नुकतंच सॅटेलाइट इंटरनेट सेवा सुरू करणारे देशातील पहिले राज्य महाराष्ट्र. न्यायालयीन शहर उभारणारे पहिले राज्य केरळ. मदरसा बोर्ड बंद करणारे पहिले राज्य उत्तराखंड. चारही महत्त्वाचे आहेत, लक्षात असू द्या. आता गुजरातकडे येऊया. गुजरात राज्य बघा ट्रायबल जिनोम सिक्वेन्सिंग प्रोजेक्ट सुरू करणारे देशातील पहिले राज्य ठरलेलं आहे. सुरुवातीला मुख्यमंत्री वगैरे करून करून घेऊया. मुख्यमंत्री कोण आहेत? भूपेंद्रभाई पटेल आहेत. राज्यपाल कोण आहेत? आचार्य देवव्रत आहेत. गुजरातची राजधानी आहे गांधीनगर. आता या ट्रायबल जिनोम सिक्वेन्सिंग प्रोजेक्ट सुरू करण्यामागचा उद्देश काय नेमका? तर तो असा आहे की आदिवासी समुदायांमध्ये आढळणारे आजार समजून घेणे आणि चांगले उपचार प्रदान करणे हा ट्रायबल जिनोम सिक्वेन्सिंग प्रोजेक्टचा मुख्य उद्देश आहे. दोन हजार पंचवीस सव्वीसच्या गुजरात राज्याच्या बजेटमध्ये बघा हा ट्रायबल जिनोम सिक्वेन्सिंग प्रोजेक्ट हा मंजूर करण्यात आलेला आहे. आता कोणाद्वारे राबवण्यात येणार आहे? तर गुजरात बायोटेक्नॉलॉजी रिसर्च सेंटरद्वारे. Gujarat technology Gujarat biology biotechnology research सेंटरद्वारे हे राबवण्यात येणार आहे.
पुढचा पाचवा प्रश्न आहे, कॉप ती तिसावी संयुक्त राष्ट्रांचे हवामान बदल कॉन्फरन्स दोन हजार पंचवीस, ज्याला आपण कॉप थर्टी म्हणतो, तर हे कोठे आयोजित केली जाणार आहे? तर ती बघा पर्याय ड बेलम शहर ब्राझील या ठिकाणी बघा आयोजित करण्यात आली आहे. कोणती? तिसावी संयुक्त राष्ट्रांची हवामान बदल कॉन्फरन्स दोन हजार पंचवीस, ज्याला कॉप थर्टी असं म्हटलं जातं. तर ही बेलम शहर जे ब्राझील या ठिकाणी आहे बघा, तर या ठिकाणी याचं आयोजन हे करण्यात आलेलं आहे. बेलम शहर जर एक ओळख पाहिली त्यावर प्रश्न विचारला जातो, ॲमेझॉन रक्तवाहिनीकडे जाणारे दरवाजे, ॲमेझॉन रक्तवाहिनीकडे जाणारे दरवाजे म्हणून कोणत्या शहरास ओळखलं जातं? तर बेलम शहरास बघा ओळखलं जातं. अध्यक्ष कोण असणार आहेत? तर Andre Correa do Lago, Andre Correa do Lago हे याचे अध्यक्ष असणार आहेत. पुढचा सहावा प्रश्न आहे, भारतीय हवाई दलाचा कितवा वर्धापन दिन हा नुकताच साजरा करण्यात आला? तर भारतीय हवाई दलाचा त्र्याण्णवा वर्धापन दिन हा नुकताच साजरा करण्यात आलेला आहे. कितवा? त्र्याण्णवा, लक्षात असू द्या. स्थापना केव्हा झाली होती? आठ ऑक्टोबर एकोणीसशे बत्तीस साली. आठ ऑक्टोबर एकोणीसशे बत्तीस साली बघा स्थापना करण्यात आली होती आणि नुकतंच आठ ऑक्टोबरला भारतीय हवाई दलाचा त्र्याण्णवा वर्धापन दिन हा साजरा करण्यात आलेला आहे. ब्रीदवाक्य काय आहे? तर नभस्पृश्य दीप्तम, नभस्पृश्य दीप्तम असं बघा या हवाई दलाचं ब्रीदवाक्य आहे. सध्या हवाई दल प्रमुख कोण आहेत? अमरप्रीत सिंह आहेत. उपप्रमुख कोण आहेत? अवधेश कुमार भारती हे उपप्रमुख आहेत. जर विचारलं स्वातंत्र्यानंतर भारतीय हवाई दलाचे पहिले हवाई दल प्रमुख कोण होते? तर सुब्रतो मुखर्जी हे भारतीय स्वातंत्र्यानंतर बघा पहिले हवाई दल प्रमुख होते. लक्षात असू द्या, सुब्रतो मुखर्जी. पुढचा सातवा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य बॉक्सिंग असोसिएशनच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? तर महाराष्ट्र राज्य बॉक्सिंग असोसिएशनच्या अध्यक्षपदी आमदार प्रवीण दरेकर यांची महाराष्ट्र राज्य बॉक्सिंग असोसिएशनच्या अध्यक्षपदी नुकतंच निवड झालेली आहे. रोहित पवार एम सी अध्यक्ष आहेत, महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन याचे अध्यक्ष आहेत रोहित पवार. मुंबई क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष आहेत अजिंक्य नाईक. अजित पवार कशाचे अध्यक्ष आहेत? कमेंट करून सांगायचं आहे. पुढचा आठवा आणि शेवटचा प्रश्न आहे, नोवाक जोकोविचने कारकिर्दीतील कितवा एटीपी टूर लेवल किताब जिंकला आहे? तर नोवाक जोकोविचने कारकिर्दीतील एकशे एकवा तर एकशे एकवा कारकिर्दीतील बघा A T P tour level हा नुकताच नोवाक जोकोविचने जिंकलेला आहे. आणि असं करणारा तो कितवा ठरलेला आहे? तर बघा तिसरा खेळाडू ठरलेला आहे. कितवा? तिसरा खेळाडू ठरलेला आहे. जिमी कॉनर्स यांनी एकशे नऊ, जिमी कॉनर्स यांनी एकशे नऊ, रॉजर फेडरर यांनी एकशे तीन आणि आता नोवाक जोकोविचने एकशे एकवा कारकिर्दीतील A T P tour level हा किताब नुकताच जिंकलेला आहे, लक्षात ठेवायचा आहे. अडोतीसाव्या वर्षी अडोतीस वर्ष आणि पाच महिने या वयात ए टी पी टूर जिंकणारा सर्वात वयस्कर खेळाडू जर आपण पाहिलं तर त्याचं नाव आहे नोवाक जोकोविच. सर्वाधिक ग्रँड स्लॅम विजेतेपद याच्याच नावावर बघा किती, तर चोवीस. सर्वाधिक ग्रँड स्लॅम विजेतेपद हे चोवीस जिंकलेलं बघा याने. इटलीच्या लोरेन्झो मुसेटो इटलीच्या लोरेन्झो मुसेटोचा पराभव हा करून एकशे एकवा A T P tour level हा जिंकलेला आहे, लक्षात ठेवायचा आहे. ओपन एरामध्ये सर्वाधिक किताब जिंकणाऱ्या खेळाडूंमध्ये तिसरे स्थान मिळवले आहे, तिसरे स्थान. आता आपण फक्त प्रश्नाने उत्तर करून घेऊन घेऊया. प्रश्न पहिला आहे, नासा कोणत्या वर्षापर्यंत चंद्रावर अणुभट्टी बांधणार आहे? दोन हजार तीस पर्यंत नासा चंद्रावर अणुभट्टी बांधणार आहे. राष्ट्रीय संरक्षण अकादमीच्या कमांडंट पदाचा पदभार कोणी स्वीकारला आहे? व्हाईस ॲडमिरल अनिल जग्गी यांनी स्वीकारला आहे. देशातील पहिला बालविवाह मुक्त जिल्हा कोणता ठरला आहे? बालोद छत्तीसगड हा देशातील पहिला बालविवाह मुक्त जिल्हा ठरला आहे. ट्रायबल जिनोम सिक्वेन्सिंग प्रोजेक्ट सुरू करणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर गुजरात हे पहिले राज्य ठरले आहे. तिसावी संयुक्त राष्ट्राचे हवामान बदल कॉन्फरन्स दोन हजार पंचवीस कोठे आयोजित केली आहे? तर ती पर्याय ड बेलम शहर या ठिकाणी आयोजित करण्यात आले आहे. सहावा प्रश्न आहे, भारतीय हवाई दलाचा कितवा वर्धापन दिन हा साजरा करण्यात आला? तर पर्याय अ त्र्याण्णव वर्धापन दिन हा साजरा करण्यात आलेला आहे भारतीय हवाई दलाचा. सातवा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य बॉक्सिंग असोसिएशनच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? तर पर्याय ड प्रवीण दरेकर यांची निवड ही झालेली आहे. नोवाक जोकोविचने कारकिर्दीतील कितवा A T P tour level किताब जिंकला? तर एकशे एकवा जिंकलेला आहे, एकशे एकवा. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दिवसाचे चालू घडामोडीचे प्रश्न आपण या ठिकाणी कव्हर केलेले आहेत, जे येणाऱ्या भरतीसाठी उपयुक्त असणार आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचा. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.